राहुरी तालुक्यातील ॲडव्होकेट स्वर्गीय राजाराम आढाव व त्यांच्या पत्नी स्वर्गीय ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचा निर्घृण खून करण्यात आला व त्यांची प्रेते स्मशानाजवळील विहिरीत फेकण्यात आली. ही दुर्दैवी घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे. या घटनेचा जाहीर निषेध करतो व महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की वकिलांसाठी स्वतंत्रपणे संरक्षण कायदा करा, असे स्पष्ट प्रतिपादन कल्याण जिल्हा सत्र न्यायालय वकील संघटनेचे गुणवंत कीर्तिवंत अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट प्रकाश जगताप यांनी केले. यावेळी ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर, ॲडव्होकेट दिलीप भांगरे, सचिव ॲडव्होकेट चंद्रकांत वाघमारे, माजी अध्यक्ष advocate Prakash Khorangale, advocate S P Sharma, माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट सन्माननीय माया गायकवाड, ॲडव्होकेट बी एच पाटील, उपाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट गणेश पाटील, माजी अध्यक्ष advocate Suresh Rajole, advocate Reshma Bhopi, advocate Jyoti Parab, ज्येष्ठ पत्रकार advocate Shantaram Tangadkar, advocate Ashutosh Kalkhair, advocate Bhoyarkar, advocate Suvarna Pawshe, advocate K S Walke, advocate Gulab Khandare सह सर्व वकील बंधू भगिनींनी आपले श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केले. शेवटी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता आझाद मैदान ते मंत्रालय असा भव्य मोर्चा आयोजित करण्यात आला असून महाराष्ट्रातील सर्व वकील बंधू भगिनींनी या मोर्चाला प्रचंड संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट प्रकाश जगताप यांनी केले आहे.
नंतर त्यांचा खून करण्यात आला आणि खून करून त्यांच्या बॉडीज ह्या एका स्मशानाच्या बाजूच्या विहिरीमध्ये टाकण्यात आलेला आहे. हे घृणास्पद कृत्य या ठिकाणी झालेलं आहे आणि या घृणास्पद कृत्याचा निरोध कर निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आमची महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की या ठिकाणी वकील संरक्षण कायदा तात्काळ अंमलात आणा, तात्काळ मंजूर करा. जसा डॉक्टरांसाठी कायदा आहे, पत्रकारांसाठी आहे, वकिलांसाठी का नाही? कारण हा वकील स्वतःचं काही करत नाही, तो दुसऱ्यासाठीच जो काही आहे तो संघर्ष दुसऱ्यासाठी करत असतो आणि या वकिलाला या ठिकाणी संरक्षण मिळणं गरजेचं. लिप्त राहण्याचाही निर्णय या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे आणि आमच्याप्रमाणेच बाकीचेही बार या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि यासाठी आम्हाला जे काही संविधानिक मार्गाने जे काही करता येईल ते करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. पण परंतु आम्हाला संरक्षण बिल हे पास झालं पाहिजे, वकील संरक्षण कायदा झाला पाहिजे, या मागणीसाठी आम्ही आग्रही आहोत.
Maharashtra Namaspurti T V News N twenty four Kalyan.
Preview.